लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी तालुक्यात सदस्य नोंदणी आणि जनसंपर्क यात्रा सुरू झाली आहे. या यात्रेला मंगळवारी 1 ऑक्टोबरला तमनर आखाड्यापासून सुरुवात झाली. त्यानंतर देसवंडी गावात ग्रामपंचायत कार्यालयासमोर हनुमान मंदिराच्या प्रांगणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची सदस्य नोंदणी आणि जनसंवाद यात्रेनिमित्तानं बैठकीचं आयोजन केलं गेलं. यावेळी ग्रामस्थांनी जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे यांच्याशी संवाद साधला आणि त्यांचे प्रश्न रावसाहेब खेवरे यांना सांगितले. तर खेवरेंनी देखील सर्व प्रश्न सोडवणार असल्याचं आश्वासन दिलंय. आगामी विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात यावेळी ग्रामस्थांनी ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे यांनी विधानसभेची निवडणूक लढवावी अशी एकमुखी मागणी या बैठकीतून केली. तर ग्रामस्थांच्या आग्रहाखातर आणि शेतकऱ्यांचे, बेरोजगारांचे, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे यांनी देखील आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेत.
अर्थानं हा एक जनसंवाद मेळावा आहे, यात्रा आहे आणि ह्या यात्रेतून सभासद नोंदणी अभियान हे करत असताना जेव्हा सुरुवात केली तर सुरुवातीपासून लोकांचा सूर असा आला की आम्हाला हे नको आणि आम्हाला ते नको, तुम्ही आमदार झाला पाहिजे. आणि जर लोकांची इच्छा असेल तर 100% विधानसभा लढवण्याची माझी इच्छा आहे, माझी तयारी आहे. मी 2014लाच निवडणूक लढवणार होतो, पण त्यावेळेला अचानक युती तुटल्यामुळं मी माझी उमेदवारी दुसऱ्याला दिली आणि त्या ठिकाणी थांबलो. कारण मला तेव्हा वाटत होतं की मी उमेदवारी करण्यापेक्षा पक्षाला एक आमदार वाढावा म्हणून मी थांबण्याची भूमिका तिथे घेतली. परंतु आज जर आपण पाहिलं तर माझी विधानसभा लढणं ही काळाची गरज आहे. ह्या तालुक्याची पूर्णपणे वाताहत झालेली आहे. ज्या कोणी पुढाऱ्यांनी इथे सत्ता भोगली त्यांनी कुठलंच असं काम केलं नाही तर इथले 1000, 500, 2000 तरुण बेरोजगार मुलं त्या ठिकाणी काम करतील किंवा काम करू शकतात, असं कुठलंच काम या ठिकाणी झालेलं नाही. आणि म्हणूनच मला वाटतं की ह्या शेतकरी, शेतमजूर आणि प्रत्येक समाजातल्या घटक पक्ष माणसासाठी आणि ह्या तरुणांसाठी माझ्यासारखा माणूस इथं आमदार झाला पाहिजे. कारण काहीतरी क्रांती करण्याची ऊर्जा ही बाळासाहेब ठाकरेंनी मला दिली, ती क्रांती मी एकदा करून दाखवणार आहे.
उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे यांनी विधानसभा निवडणूक लढवल्यास राहुरी मतदारसंघामध्ये चुरस पाहायला मिळेल. त्यांच्या उमेदवारीनं कुणाला फायदा आणि कुणाला फटका बसेल हे येणारा काळच ठरवेल. त्यामुळं रावसाहेब खेवरे यांच्या निर्णयाकडे संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागलंय.
आज पाहता या तालुक्यामध्ये बरेचसे आमदार होऊन गेलेत, प्रत्येकाने बरेचसे वर्ष पद भोगले, पण यावेळेस आपण एक नानांना संधी दिली पाहिजे, कारण की नाना वेळोवेळी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न असतील, वेळोवेळी मांडत आले आणि सर्वसामान्यांच्या पाठीमागे उभा राहत आले. यासाठी आपण नानांना यावर्षी
अपेक्षा आहे. आजपर्यंत प्रस्थापितांच्या पाठीमागे नाना सोबत आम्ही फिरलो, पण आज खानदानी शेतकरी पुत्र आमदार राहुरी तालुक्याला पाहिजे. तो पण नानाच्या रूपाने जर असेल तर 100% सर्वांचे प्रश्न मिटल्याशिवाय राहणार नाही.
या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे, राहुरी तालुका अध्यक्ष सचिन म्हसे, शिवसेना जिल्हा समन्वयक प्रशांत शिंदे आणि हमीद पटेल यांचीही उपस्थिती होती. तर अशोक खेवरे, सतीश माने, वसंत कोकाटे, अमोल पवार, चंद्रकांत बोर्डे, नामदेव शिरसाट, आदिनाथ कोकाटे, राधेश्याम परदेशी, शरद कोकाटे यांसह अनेकांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन सुनील बोर्डे यांनी केलं, तर सर्वांचे आभार पोपट शिरसाट यांनी मानले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.